श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे एक्केचाळीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध प्रतिपदा, गुरुवार, दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक पंधरा एक एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे अडुसष्ट. परमपूज्य महाराजांनी डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई भेटीत भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. आजच्या या हितगुजाच्या भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आपल्या ह्या स्थानाची जसजशी प्रसिद्धी आता वाढत जाईल तसतसा ह्या स्थानाचा रोजचा खर्चही वाढत जाणार आहे. तेव्हा हे सर्व कार्य करण्यासाठी आता सर्व भक्तांनी पुढे येऊन कंबर कसणे आवश्यक आहे. आपल्या भक्तांमध्ये खूप प्रकारचे भक्त आहेत. त्यात मोठमोठाले ऑफिसात नोकरी करणारे अधिकारी आहेत, परंतु तेही हवी तेवढी मदत आपल्या कार्याला करताना दिसून येत नाही. गुरूंचे कार्य करणं किंवा कार्याला हातभार लावणं यालाच गुरुसेवा म्हणतात. तीच तुम्ही आता करीत राहा. मला तुमच्याकडून कोणतीही वैयक्तिक शारीरिक सेवा करून घ्यायची नाही. माझे हातपाय दाबून देण्यासाठीही मी तुम्हाला कधीही सांगणार नाही. हे सगळ्यांनी पक्के लक्षात ठेवा. आश्रमाच्या कोणत्याही सेवेच्या कार्यात तुम्ही ती सेवा करताना मनात राग, वैषम्य वाटून घेऊ नका. पुढील नवीन देवस्थानचा जो प्रकल्प माझ्या समोर आहे त्याच्यासाठी चार ते पाच कोटी खर्च हा नक्की येणार आहे व तो सर्व खर्च मी तुम्हा भक्तांनाच निधी गोळा करायला लावून त्यातून करणार आहे. मी आपल्या कामासाठी आजपर्यंत कोणत्याही मंत्रिमंडळींना जवळ घेतलेले नाही. मी फक्त ह्या ईश्वरी कार्याला जे सहाय्य करीत असतात त्यांनाच जवळ येऊ देत असतो. संकल्प फार मोठा असल्याने सर्वांनी आता कामाला लागा व आपापले त्यासाठी प्रयत्न सुरू करा. हे कार्य करीत असताना तुमचा कोणी अपमान केला तर तो अपमान माझा समजा. मी त्या अपमान करणाऱ्या व्यक्तीचे काय करायचे ते पाहून घेईन. तुम्ही मात्र त्यासाठी कोणाशीही वाद घालीत बसू नका. मी तुमच्यावर जे हे कार्य करणे सोडले आहे ते मोठ्या विश्वासाने सोडले आहे. तेव्हा माझा विश्वास सार्थ आहे हे सिद्ध करून दाखवा, म्हणजे मला खूप आनंद होईल.
तसेच जे कार्य आजपर्यंत इतरांना जमले नाही ते करून दाखवाच. मी आता तुमच्या सर्वांच्याकडून उत्तम प्रतिसादाची अपेक्षा करीत आहे. समाजात फिरून देणग्या गोळा करा. प्रत्येक देणगीला पावत्या द्याच. तसेच मोठमोठ्या व्यक्तींशी संपर्क साधून या कार्यात त्यांना सहभागी करून घ्या. हे तुम्ही सर्वांनी नीट लक्षात ठेवा की तुम्ही सर्वांनी जोमाने कार्य केलं नाही तर हा जगन्नाथाचा गाडा पुढे सरकणं अवघडच आहे. तुम्ही एकदा कार्याला लागलात की ती शक्तीच तुमच्याकडून कार्य करून घेणार आहे. मी हे जे विस्तृत करून सांगत आहे ते तुम्ही इतर सर्व भक्तांना कळवा व त्यांनाही कार्याला ताबडतोब सुरुवात करण्यासाठी माझा आदेश पोचवा. आता एकोणीसशे त्र्याण्णव साल संपत आले आहे. हळूहळू आता मौनावस्थेकडे वाटचाल चालू आहे. पंच्याण्णव सालापासून तुम्हाला विशेष फरक जाणवेल. सत्त्याण्णव सालामध्ये तर जवळजवळ मौनच असेल. केवळ नाम मात्र बोलणे असेल. केवळ दर्शनच त्या काळात महत्त्वाचे असेल. तेव्हा दर्शन देण्यासाठी मोठाली सभागृह, हॉल्स यांची आवश्यकता भासेल. भगवंत ते सर्व वेळ आली की करून घेणारच आहे. तुम्ही कोणीही त्यासाठी कसलीही घाई करू नका. परधर्मीय व परदेशी माणसेही त्या काळात दर्शनाला अनेक येऊ लागतील. सध्याच्या काळातही मुसलमान समाजातील माणसे दर्शनाला येऊ लागली आहेत. त्यांच्यातील स्त्रियाही आत्तापासूनच बुरखा घालून येऊ लागल्या आहेत. मुसलमान समाजातही अनेक माणसे चांगल्या नीतीने वागणारी आहेत, परंतु त्यांच्यातील काही समाजविरोधक मंडळीच राष्ट्रविरोधी कारवाया करून वितुष्ट वाढवीत असतात. तसे पाहिले तर मुसलमानांतील मोहम्मद पैगंबर तसेच ख्रिश्चनातील येशू हे दोन्हीही महापुरुषच होऊन गेलेले आहेत. त्या समाजावर वेगळ्या पद्धतीने संस्कार झाल्यानेच ती माणसे आपल्या विरोधी कारवाया करतात. तसेच मूर्तीविरोधक होऊन मूर्तीही फोडू लागले आहेत. आता परधर्मीयांची येणाऱ्यांची संख्या वाढणार आहे हे निश्चितच आहे. मध्यंतरी मलाही तशाच प्रकारचे एक स्वप्न पडले होते. त्यातूनही तेच सूचित होते. त्या स्वप्नात मी श्री काशी क्षेत्री काशी विश्वेश्वराच्या मंदिरात असलेल्या जिन्याच्या वरच्या भागावर बसलो होतो व त्याच सुमारास एक सडपातळ गोरीपान पुरुष व्यक्ती जिना पळत पळत येऊन वर चढून आली व माझ्यासमोर एकदम येऊन उभी राहिली. मी त्या पुरुषाला झोपेतच ताबडतोब सांगितले, अरे अरे थांब, शिवू नको मला. त्याबरोबर ती व्यक्ती खूप जोराने हसू लागली. मला पाहून त्या व्यक्तीला खूप आनंद झाला होता. त्या पुरुष व्यक्तीने अंगावर हिरवा शर्ट, पांढरी लुंगी नेसली होती, तसेच डोक्यावर तांबडे हिरवे फडके बांधले होते.
हे सर्व जे कपडे त्या व्यक्तीने घातले होते त्यावरून ती व्यक्ती पैगंबरच होती. माझ्याकडे धावत येण्याच्या प्रकारावरून असे माझ्या लक्षात आले की त्यांच्या समाजातील माणसे आता येथे येऊ लागणार आहेत. स्वप्नातील माझी व पैगंबराने मला धावत येऊन भेटण्याची स्थिती तेच दर्शवित आहे. या पुढील काळात तुम्हाला ते सर्व पाहायला मिळणारच आहे. हळूहळू हे अंतर कमी होऊन जाणार आहे. तसेच इतर समाजाच्या बाबतीतही घडणार आहे. अखेरीस ही ईश्वरी शक्ती सगळ्या ठिकाणी सारखेच कार्य करीत असते. पूर्वी शंकराचार्यांचेही वेळी असेच घडले होते. तेव्हा सुद्धा गच्छ गच्छेती असे म्हटले गेले होते. परंतु हे कसे शक्य आहे? तुझ्या व माझ्यात काहीच फरक नसल्याने आपण दोघे दूर अंतरावर राहूच शकत नाही, तर काही कालावधीनंतर एकत्रच येणार आहोत हेच सुचवणारी ती एक प्रकारची नांदीच होती. व त्यामुळेच पैगंबराला मी जेव्हा तिथेच थांब असे सांगितले तेव्हा त्याला खूप हसू आले. ते त्याचे जोरदार हसणे अजूनही माझ्या स्मरणात आहे. त्या हसण्याव्यतिरिक्त माझे त्याच्याशी काहीच बोलणे झाले नाही. हे सर्व विचार करण्यासारखेच आहेत. आता ह्या कार्याचा प्रचार आपोआपच दिवसेंदिवस अधिक वाढत जाणार आहे. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर इथे खूप मोठ्या गर्दीला उग्ररूप येईल. तसेच एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर तर ही कीर्ती विश्वव्यापक होऊन जाईल व गर्दीचे लोंढेच्या लोंढे येथे दर्शनाला येऊ लागतील. त्यावेळी तुम्हाला माझ्यासमोर असे बसून राहता येणार नाही. कार्यालाच तुम्हाला सर्वांना वाहून घ्यावे लागेल. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सात हा काळ तर तुमच्या सर्वांच्या परीक्षेचाच असेल. मी सुद्धा पूर्ण मौनावस्थेत असेनच, शिवाय संपूर्ण बंदोबस्तात असेन. दर्शन क्वचितच काहींनाच होऊ शकेल. दुधात जशी प्रथम साय तयार होते व पुढे तिचे रूपांतर अखेरीस अनेक प्रक्रियांनंतर तुपात होते, तशीच ती माझी अवस्था असेल. त्यावेळच्या केवळ दर्शनानेच सर्वांचीच कामे होतील. मौन माझे असले तरी त्या काळात तुम्ही दर्शन घेतले की दर्शन घेणाऱ्यांचे प्रश्न आपोआप सुटतील. तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हालाच सापडतील. तुमच्या भक्तांचा परीक्षेचा काळ असल्याने तुम्ही त्या काळातही नम्रच राहा. ईश्वरी सत्तेचा प्रभाव असा असतो की त्यावेळी काही भक्तांच्या मनात राग येतच असतो व ते भक्त ह्या चरणांपासून दूर फेकले जातात. तेव्हा सर्वांनी आत्तापासूनच सावध राहा. आज सारखे हे आनंदी रूप तुम्हाला दिसणे अवघडच होऊन जाणार आहे. परंतु तुमच्या सर्वांचे जीवन मात्र आनंदमय झालेले असेल.
आम्ही त्या काळात कोणाशीही बोलत नसलो तरी सर्व भक्तांचे हितच सदैव चिंतित असतो. प्रत्येक संतांना ते परिपूर्णतेकडे जात असताना त्रास हा होतच असतो. ताकातून लोणी काढल्यावर ते पुन्हा ताकात मिसळले जात नाही, तोच सिद्धांत येथे असतो. अनंत अडचणी आल्या तरी या सर्व मार्गातूनच आम्ही पुढे अखेरीस जातच असतो. आजपर्यंतच्या सर्व संतांचा अभ्यास केल्यावर तेच तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल. श्री गुरुदेव दत्त.